हॅलो, नमस्कार, मी ऐश्वर्या, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करते. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामींकडे देवाकडे प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला आज पुन्हा एक नवीन नवीन सुरुवात करत आहे. तर इथे हा तुम्हाला नवीन सोफा सेट दिसत आहे, तो माझ्या मैत्रिणीच्या घरी घेतलेला आहे आणि मी तिथं नुकतेच गेले होते. माझ्या मिस्टरांचा वाढदिवस होता आणि काही काम होतं म्हणून मी तिथं गेलेले होते. एक तर सरप्राईज होतं आणि ते सरप्राईज आणण्यासाठी आम्ही बाहेर माझी मैत्रीण आणि मी गेलो होतो.
दिसायला असं मोठं कॅमेरा
पण चहा घेण्यासाठी ती बोलली चहा तरी घेऊन जा आणि सोफा पण आणला आहे तो बघून जा. मग ते करण्यासाठी मी घरी गेले आणि तिथे आणि मी तुम्ही बघत असाल आणि मी इकडे इकडे फिरत होती. जे तिथे काच लावायची होती तिथे स्टोन टाकत होते आणि त्याच्यानंतर वर तिथं काच होती. तर सोफा खूप छान होता आणि ते व्यवस्थित लावून देत होते. खरंच खूप छान वाटलं. असं घरामध्ये फर्निचर वगैरे असेल ना व्यवस्थित, तर आपल्या घरामध्ये आपल्या ज्या वस्तू असतात एकदम नीटनेटक्या व्यवस्थित असतात. त्याच्यानंतर बर्थडे सेलिब्रेशन झालं आहे. हा व्हिडिओ आहे तो दोन दिवसानंतरचा आहे जो शूट केलेला आहे.
चला
त्याच्यानंतर कार्यक्रम होता घरामध्ये नंदेच्या सुनाचा, त्याच्यामुळे मला व्हिडिओ काही शूट करता आला नाही.
चला अन्वी तिकडे जायचंय.
त्याच्यानंतर डायरेक्ट इव्हेंट्स सगळे पाहुणे वगैरे असल्यामुळे व्हिडिओ काही शूट तिथे जास्त करता आला नाही. पण हां, थोडा व्हिडिओ म्हणजे बाहेरचं आणि आतमध्ये जेवताना वगैरे असं शूट वगैरे केलेलं आहे, थोडंफार आहे, बाकी काही नाही असं शूट वगैरे केलेलं. तर त्याच्यानंतर मी झाडांना खत घालत होते. तर ते झाडांना खत घालणं खूप महत्त्वाचं आहे, कारण निसर्ग आपण म्हणतो आपल्या घराच्या आजूबाजूला थोडी जर हिरवी झाडं वगैरे असतील ना, घरामध्ये इंडोर प्लांट असतील ना, तर आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये खूप पॉझिटिव्ह वाटतं. कारण की गावाकडे बघा सकाळी उठल्या उठल्या आपल्याला सगळी हिरवी निसर्गरम्य अशी झाडे दिसत असतात. पण शहरामध्ये हल्ली आपल्या इकडे सगळ्या फक्त इमारती, बंगलो, फ्लॅट हे अशा पद्धतीनेच आपल्याला दिसत असतं. कारण मोठमोठ्या इमारती असल्यामुळे कुठे आपल्याला झाडं आजूबाजूला कुठे दिसतच नाहीत. सगळी अशी उंच उंच इमारती असतात. आपल्याला हल्ली इमारतींमुळे आपल्याला जे आपल्या शरीरासाठी व्हिटॅमिन डी गरजेचे आहे ते सुद्धा आपल्याला मिळत नाही. म्हणजे ते ऊन, इथे ऊनसुद्धा जास्त बघायला मिळत नाही. आजूबाजूच्या इमारतींमुळे ऊन आलेलं पण दिसत नाही. तर इथं मी हे कृष्णकमळ आहे आणि इथं हे गोकर्ण आहे. तर ह्या झाडांना मी खत वगैरे टाकून घेतलेलं आहे. हे गुलाबाचं झाड आहे, त्याला आता नवीन पालवी फुटलेली आहे मस्त. जी लालसर पानं होतात ना त्याला अशी पालवी फुटत असते आणि ती पालवी फुटल्यामुळे खूप छान असं मस्त वाटत असतं, एकदम छान. ते गुलाबाच्या झाडाला पण मी इथं खत टाकून घेतलं, कारण की आपण आपली झाडं कशी ठेवतो त्याच्यावर आपल्या झाडांची आपण निगा कशी राखतो त्याच्यावर आपली झाडं एकदम फ्रेश वाटत असतात. इथं तुम्ही बघितलं असेल मी झाडांना खत वगैरे टाकलेलं आहे आणि माझी झाडं ही खूप छान व्यवस्थित फुलतात. खूप छान वाटतं मला पाहिलं की खूप म्हणजे खूप मस्त वाटतं. आप म्हणतात ना, जसं आपण पेरतो तसंच उगवतं. म्हणजे झाडांना पण खतांची खूप गरज आहे. झाडांना पाण्याची पण खूप आवश्यकता आहे. झाडांना खत आणि पाणी आपण जर वेळे वेळेनुसार त्यांच्या ज्या वेळेला एक दिवसाआड, शक्यतो बाहेरचे जे प्लांट असतात त्यांना रोजच पाणी द्यावं लागतं, पण नाहीच जमलं तर एक दिवसाआड तर तुम्ही पाणी द्या. नाहीतर मग पाणी जर कमी पडलं तर पानं आपली सुकून जातात. त्याच्यानंतर तुम्ही बघत असाल माझ्या गॅलरीची काय अवस्था बेकार झाली आहे, कारण की माती थोडी आपल्याला काढावी लागते उकरून. पण त्याच्यानंतर तुम्ही बघत असाल कडेने थोडी माती वगैरे पडलेली आहे. तर त्याच्यानंतर मला तेही साफ हे साफ करावं लागलं. आणि नंतर घरामध्ये पण मी आतमध्ये काही झाडं लावली होती. त्याच्यातलं एक झाड म्हणजे आपलं जे दरवाजामध्ये मी बेडरूमच्या दरवाजामध्येच लावलं होतं एका साईडला कडेला इंडोर प्लांट आहे, खूप छान. इथं तुम्ही बघत असाल, बाप रे काय सुंदर गुलाबाला पालवी फुटली आहे. कारण आपण जेव्हा वेळच्या वेळी आपल्या झाडांची खत पाणी व्यवस्थित टाकत असतो ना, त्यावेळेस आपल्याला खरंच त्याची निगा राखायला खूप सोपं पडतं. आणि ती जी पालवी फुटत असते किंवा जी हिरवी हिरवी झाडं दिसत असतात, पानं दिसत असतात, खूप छान वाटतं.